सर्वांना नमस्कार. आज आपण दिशांवरील प्रश्न हा इयत्ता तिसरी व चौथीसाठी बुद्धिमत्तेमधील घटक पाहणार आहोत. या घटकामध्ये काय विचारले जाते हेही आपण या ठिकाणी पाहूयात. यामध्ये अशा प्रकारच्या प्रश्नांसाठी चार मुख्य दिशा, चार उपदिशा, समोरासमोरीलच्या दिशा, उगवती दिशा, मावळती दिशा, एखाद्या दिशेकडे तोंड करून उभे राहिल्यास उजवीकडे किंवा डावीकडे येणारी दिशा यांची माहिती पाहिजे. भूगोलामध्ये नकाशात वापरली जाणारी दिशा विचारात घेतली जाते. तर या घटकामध्ये दिशांवर आधारित प्रश्न असतात आणि हे दिशांवर आधारित प्रश्न असले तर यामध्ये चार या मुख्य दिशा आहेत, ती म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर. आणि चार या उपदिशा आहेत, त्या म्हणजे आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य. आपण जर भूगोलामध्ये जर पाहिले असेल तर या भूगोलामध्ये आपणास चार मुख्य व चार उपदिशा दिलेल्या आहेत आणि त्या आपण या ठिकाणी पाहू शकता. या आहेत चार मुख्य दिशा व चार उपदिशा. यामध्ये जर आपण पाहिले तर पूर्व, पश्चिम, पूर्वच्या विरुद्ध पश्चिम असते तर दक्षिणच्या विरुद्ध उत्तर असते. त्याचप्रमाणे ज्या उपदिशा आहेत आग्नेयाच्या विरुद्ध वायव्य असते तर नैऋत्याच्या विरुद्ध ईशान्य दिशा असते. आणि या दिशा या दोन प्रकारे ग्राह्य धरल्या जातात. म्हणजेच कशा प्रकारे, ही आहे आपली नकाशावरील दिशा. नकाशा वाचनामध्ये नेहमी वरच्या बाजूला जे उ लिहिलेले असते, असा बाण केलेला असतो, ती म्हणजे उत्तर दिशा असते. म्हणजे वरच्या बाजूला उत्तर दिशा असते तर खालच्या बाजूला दक्षिण असते. आपण जर उत्तरेकडे तो जर पाहिले तर उजव्या हाताला पूर्व दिशा असते आणि डाव्या हाताला पश्चिम दिशा असते जेव्हा आपण उत्तरेकडे तोंड करून असतो. आणि हेच आपण उगवत्या सूर्याकडे तोंड करून उभा असेल तर नेहमी दिशा लक्षात घेताना पाहिजे तर पूर्व पूर्वेकडे जर आपण तोंड करून उभा असेल तर आपल्या पाठीची दिशा पश्चिम असते आणि त्याचबरोबर आपल्या उजव्या हाताची दिशा ही दक्षिण असते आणि डाव्या हाताची दिशा ही उत्तर असते. तसेच पूर्व आणि दक्षिण, पूर्व आणि दक्षिण यांच्यामध्ये आग्नेय दिशा असते तर दक्षिण आणि पश्चिम यांच्यामध्ये नैऋत्य दिशा असते. पश्चिम आणि उत्तर यांच्यामध्ये वायव्य दिशा असते आणि उत्तर आणि पूर्व यांच्यामध्ये ईशान्य दिशा असते. हे व्यवस्थित लक्षात घ्यायचे. एकमेकाच्या विरुद्ध कोणत्या दिशा असतात तर दोन दिशांमध्ये कोणती दिशा असते. तर या ठिकाणी जर पाहिलं तर नव्वद अंशामध्ये जर तुम्ही मुख्य दिशातून नव्वद अंशात वळत असाल तर मुख्यच दिशाकडे तुम्ही जाता आणि जर उपदिशापासून नव्वद अंशात वळत असाल तर उपदिशाकडून तुम्ही उपदिशेकडेच जात असता. परंतु जर तुम्ही पंचेचाळीस अंशात वळला तर एखाद्या मुख्य दिशेकडून उपदिशेकडे जाता किंवा उपदिशेकडून मुख्य दिशेकडे जाता. हे व्यवस्थित लक्षात घ्यायचं आणि हा घटक आपण उदाहरणांच्या साहाय्याने अधिक चांगल्या प्रकारे समजून घेणार आहोत. तर चला यामधील उदाहरणे पाहूयात. यामधील पहिले उदाहरण काय आहे तेही आपण या ठिकाणी पाहायचे आहे. पहा, अनिकेत पूर्वेकडे तोंड करून उभा आहे. तो त्याच्या डाव्या बाजूने काटकोनात दोन वेळा फिरला तर त्याचे तोंड कोणत्या दिशेला येईल? या प्रश्नाचे आपण कॅल्क्युलेशन कशा पद्धतीने करायचे ते पहा. या ठिकाणी अनिकेत पूर्वेकडे तोंड करून उभा आहे. या ठिकाणी पूर्वेकडे म्हटलेले आहे म्हणून यालाच वेळेस सूर्योदयाकडे तोंड करून उभा आहे किंवा सूर्यास्ताकडे. सूर्यास्त म्हणलं की पश्चिमेला आणि सूर्योदय म्हणलं की पूर्वेला. येथे सांगितले आहे अनिकेत पूर्वेकडे तोंड करून उभा आहे. या ठिकाणी आहे पूर्व दिशा, इकडे तो तोंड करून उभा आहे. जर इकडे तोंड करून उभा असेल तर पहा या ठिकाणी अनिकेत आहे, उभा आहे. तो त्याच्या डाव्या बाजूने काटकोनात दोन वेळा फिरला. दोन वेळा म्हणजे डावी बाजू, याची जर डावी बाजू बघितली तर इकडे येणार आहे, कारण त्याचं तोंड या बाजूला आहे आणि इकडं पूर्व आहे, इकडं पश्चिम आहे. खालच्या बाजूला दक्षिण असते आणि वरच्या बाजूला उत्तर असते. काय सांगितले? डाव्या बाजूने काटकोनात दोन वेळा फिरला म्हणजे त्याचं तोंड इकडं नव्वद अंश, हा नव्वद अंशाचा कोन होतो, म्हणजे उत्तरेकडे एकदा झालं आणि परत डाव्या बाजूला म्हणलं की पश्चिमेकडे त्याचं तोंड झालं. या ठिकाणी एकदा आणि दोनदा काटकोनात फिरला तर त्याचे तोंड कोणत्या दिशेला येईल? त्याचे तोंड निश्चितच पूर्वच्या विरुद्ध दिशेला होणार आहे, कारण तो एकशे ऐंशी अंशात फिरलेला आहे, म्हणजे पाठीमागं त्याचं तोंड झालेलं आहे आणि ही दिशा आहे पश्चिम, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे दोन. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे ते पहा. आकृतीत दाखवल्याप्रमाणे रवी शाळेपासून घराकडे गेला तर त्याचे तोंड पूर्वेकडे किती वेळा असेल? ही तुम्हाला आकृती दिलेली आहे आणि त्याचा शाळेपासून घरापर्यंत म्हणजे या ठिकाणापासून सुरुवात केली तो या ठिकाणापर्यंत वळत वळत आलेला आहे. आणि तुम्हाला आकृती अशी दिली, या आकृतीला सर्वात महत्त्वाचं आहे ती खूण. ही जी खूण आहे ही सर्वात महत्त्वाची. यामध्ये वरच्या बाजूला उ दिलेला आहे म्हणजे वरची दिशा कोणती आहे? उत्तर. इकडची दिशा आहे पूर्व, इकडची दिशा आहे पहा, इकडची दिशा आहे पूर्व, इकडची दिशा वरची दिशा आहे उत्तर, खालची दिशा आहे दक्षिण आणि इकडची दिशा आहे पश्चिम. हे व्यवस्थित लक्षात घ्यायचं. यामध्ये या चिन्हाला खूप महत्त्व आहे. मागील वर्षामध्ये अशीच आकृती दिलती आणि त्याचे उत्तर चिन्ह हे असे आडव्या पद्धतीने स्कॉलरशिपला विचारले होते. त्यामुळं हे चिन्ह कोणत्या दिशेला आहे ते व्यवस्थित समजून घ्यायचं आणि त्यावरून आपण दिशा ठरवायच्या. आपण जर उत्तरेकडे तोंड करून असेल तर आपल्या उजव्या हाताची दिशा ही पूर्व असते, तर डाव्या हाताची दिशा ही पश्चिम असते, मागची दिशा उत्तर असते. हे व्यवस्थित लक्षात घ्यायचं. तर पहा, तो कुठून निघालेला आहे? शाळेपासून घराकडे निघाला तर त्याचे तोंड पूर्वेकडे किती वेळा असेल, म्हणजे या दिशेला, म्हणजे समोरच्या दिशेला तो किती वेळा येईल. पहा, या ठिकाणी एकदा येणार आहे. त्यानंतर इकडं वळल्यानंतर त्याचं उत्तरेला तोंड होणार आहे. इकडं केल्यानंतर पुन्हा तो पूर्वेकडे, म्हणजे दोन वेळा. त्यानंतर खाली आले की त्याचं तोंड दक्षिणेला होणार आहे. परत इकडे केले की त्याचं तोंड पूर्वेला होणार आहे, म्हणजे तीन वेळा. परत या ठिकाणी दक्षिणेला, त्यानंतर पश्चिमेला, त्यानंतर उत्तरेला आणि त्यानंतर पश्चिमेला, म्हणजे त्याचं पूर्वेला तोंड एक, दोन आणि तीन या तीनच ठिकाणी, म्हणजे या एक प्रवासात, या एक प्रवासात आणि या एक प्रवासात, म्हणजे तीनच ठिकाणी त्याचे तोंड काय होणार आहे, पूर्व या दिशेकडे होणार आहे. म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे, कारण तो तीन वेळा पूर्वेकड तोंड करणार आहे. तर चला प्रश्न तिसरा घेऊयात. या प्रश्न तिसऱ्यामध्ये काय विचारलेले आहे तेही आपण या ठिकाणी पाहूयात. प्रश्न तिसऱ्यामध्ये पोस्ट ऑफिसच्या पश्चिमेस दोन किमी अंतरावर मंदिर आहे. पहा, या ठिकाणी काय विचारलेले आहे ते व्यवस्थित प्रश्न वाचून घ्यायचा आणि त्यानंतर आपण कॅल्क्युलेशन करू. मंदिराच्या दक्षिणेस तीन किमी अंतरावर शाळा आहे. शाळेच्या पूर्वेस दोन किमी अंतरावर रेल्वे स्टेशन आहे. तर रेल्वे स्टेशन व पोस्ट ऑफिस मधील अंतर किती? आता प्रत्येक वाक्याला आपण या ठिकाणी अर्थ लावणार आहोत. पहा, पोस्ट ऑफिसच्या पश्चिमेस दोन किमी अंतरावर मंदिर आहे. पहा, या ठिकाणी आपण काय घेतलेले आहे, पोस्ट ऑफिस, पोस्ट ऑफिस या ठिकाणी पोस्ट ऑफिसच्या पश्चिमेस दोन किमी अंतरावर. पहा, इकडं आपण काय घेऊयात, नेहमीप्रमाणे वरच्या बाजूला उत्तर दिशा, इकडं पूर्व दिशा, इकडं पश्चिम दिशा, इकडं दक्षिण दिशा आणि वर उत्तर दिशा. त्यानुसार पहा काय विचारले, तर पोस्ट ऑफिसच्या पश्चिमेस दोन किमी अंतरावर मंदिर आहे. म्हणजे पश्चिमेस म्हणजे या ठिकाणी दोन किमी अंतरावर काय आहे? मंदिर आहे. हे दोन किमी अंतर आहे. या ठिकाणी काय आहे? तर मंदिर आहे. या ठिकाणी मंदिर आहे. त्यानंतर काय विचारलेले आहे? मंदिराच्या दक्षिणेस तीन किमी अंतरावर शाळा आहे. मंदिराच्या दक्षिणेस, दक्षिण दिशा कुठे आहे? तर दक्षिण दिशा खालच्या बाजूला आहे. तर मंदिराच्या दक्षिणेस म्हणजे खालच्या बाजूला किती किलोमीटर अंतरावर? तीन किमीवर, म्हणजे तीन किलोमीटर अंतरावर काय आहे पहा, तर शाळा आहे. या ठिकाणी शाळा आहे. पहा या ठिकाणी शाळा आलेली आहे. त्यानंतर काय सांगितलेलं आहे? शाळेच्या पूर्वेस दोन किमी अंतरावर रेल्वे स्टेशन आहे. शाळेच्या पूर्वेस, पूर्व दिशा कोणती आहे? इकडची आहे. तर या दिशेला दोन किमी अंतरावर काय आहे? तर railway station, railway station, railway station या ठिकाणी आहे. हे दोन किमी अंतर आहे. तर रेल्वे स्टेशन व पोस्ट ऑफिसमधील अंतर किती? म्हणजे रेल्वे स्टेशन आणि पोस्ट ऑफिस म्हणजे हे अंतर किती? पहा हे दोन आहे, हे पण दोन आहे, म्हणजे हे समान अंतर इकडे गेलेत, समान अंतर इकडे आलेत, म्हणजे हे जे अंतर आहे तेच हे अंतर आहे. म्हणजे हा आयत तयार झाला आणि हे अंतर तीन किलोमीटर आहे, म्हणून हे सुद्धा अंतर किती असणार आहे? तीन किलोमीटर. म्हणजे रेल्वे स्टेशन आणि पोली पोस्ट ऑफिस यांच्यामध्ये तीन किलोमीटरचे अंतर असणार आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे चार. तर चला पुढील प्रश्न घेऊया. चौथ्या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे पहा. किशोरची आई पश्चिमेकडे तोंड करून उभी आहे. या वाक्याला आपण अर्थ लावूयात. ही आहे किशोरची आई, ही आहे किशोरची आई. ती कुठे तोंड करून आहे? पश्चिमेकडे तोंड करून आहे. या ठिकाणी आपण घेतलेली आहे पश्चिम दिशा, म्हणजे इकडं तोंड करून आहे. इकडे घेतली आपण पूर्व दिशा, इकडे घेतली पश्चिम दिशा, खाली घेतोय दक्षिण दिशा आणि वर घेतोय उत्तर दिशा. म्हणजे या पद्धतीने वर उत्तर, अशा पद्धतीने आपण दिशा घेतलेली आहे. पहा, किशोरची आई पश्चिमेकडे तोंड करून उभी आहे. किशोर तिच्याकडे तोंड करून उभा आहे. किशोर हा कोण आहे? तर किशोर हा तिच्याकडे तोंड करून उभा आहे, म्हणजे त्याचं तोंड निश्चितच पूर्वेकडे असणार आहे. तर किशोरच्या डाव्या हाताला भास्कर उभा आहे. किशोरचा जर डावा हात बघितला तर इकडचा हात असणार आहे उजवा आणि इकडचा हात असणार आहे डावा. म्हणजे या ठिकाणी कोण उभा आहे? तर भास्कर उभा आहे.
भास्कर हे आपण लांब लांब घेतले, जर हे आपण जवळ जवळ घेतलं तर कोणत्या दिशेला आहे तेही आपणास समजेल. तर भास्कर उभा आहे, तर भास्कर किशोरच्या कोणत्या दिशेला आहे? तर भास्कर हा किशोरच्या कोणत्या दिशेला आहे? तर भास्कर हा किशोरच्या वर दिशा आहे उत्तर, म्हणून किशोर हा भास्करच्या उत्तर दिशेला असणार आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे तीन. उत्तर इकडची दिशा आहे आणि याच्या डाव्या हाताला असल्यामुळे तो उत्तरेकडे असणार आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या पुढील प्रश्नात काय आहे? उत्तर आणि पूर्व यांच्यामधील दिशेकडे तोंड करून राणी मैदानात उभी आहे. म्हणजे पहा, उत्तर आणि पूर्व या ठिकाणी दिशा दिलेल्या आहेत, उत्तर आणि पूर्व, म्हणजे उत्तर आणि पूर्व यांच्यामधील दिशेकडे तोंड करून राणी उभा आहे, म्हणजे यांच्यामधील दिशेकडे तोंड करून राणी उभा आहे, म्हणजे राणी इकडच्या साईड बाजूला तोंड करून उभी आहे उभी आहे. तिच्या पाठीमागील दिशा कोणती, म्हणजे त्याच्या विरुद्ध दिशा कोणती? तर ईशान्येच्या विरुद्ध आहे नैऋत्य, म्हणून नैऋत्य असल्यामुळे याचा पर्याय क्रमांक येणार आहे दोन. आपणास या दिशा माहीत असणे गरजेचे आहे. दिशा आणि उपदिशा, दोन दिशांच्या मध्ये कोणती दिशा येते ते आत्ताच मी तुम्हाला सांगितलेले आहे, किंवा दोन दिशेच्या विरुद्ध कोणती दिशा, उपदिशेच्या विरुद्ध कोणती दिशा, आपणास डाव्या बाजूला कोणती दिशा आहे, उजव्या बाजूला कोणती दिशा आहे एखाद्या दिशेच्या, हे सुद्धा या आकृतीहून आपणास समजण्यास मदत होणार आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. या सहाव्या प्रश्नामध्ये काय आहे पहा. गीता आणि राधा ह्या मैदानात एकमेकींकडे तोंड करून उभ्या आहेत. गीताचे तोंड दक्षिणेकडे आहे. पहा, गीताचे तोंड कुणीकडे आहे तर दक्षिणेकडे, म्हणजे या ठिकाणी गीता आहे, या ठिकाणी गीता आहे आणि गीता कुठे आहे तोंड तिचं दक्षिणेकडे, म्हणजे आपण वर उत्तर घेतोय आणि तिचं तोंड या दक्षिण बाजूला आहे. आणि गीताच्या समोर कोण आहे? राधा, म्हणजे ही राधा राधा उभी आहे. आता या ठिकाणी पहा, राधाचं तोंड वरच्या बाजूला असणार आहे, म्हणजे उत्तर दिशेला असणार आहे आहे. त्या दोघी काटकोनात एकदा आपल्या उजवीकडे वळल्या तर राधाचे तोंड कोणत्या दिशेला येईल? पहा, काटकोनात कुणीकडे वळलेले आहेत? गीताचे त्या दोघी काटकोनात एकदा आपल्या उजवीकडे वळल्या आहेत तर राधाचे तोंड, ही राधा आहे, राधाचं तोंड आत्ता उत्तरेला आहे आणि ती काटकोनात उजवीकडे वळली. उजवीकडे वळली म्हणजे कुणीकडे, तर तिचं उजवीकडची बाजू ही येणार आहे, पूर्वेकडे तोंड येणार आहे. तर राधाचे तोंड कोणत्या दिशेला असेल, तर राधाचे तोंड इकडच्या दिशेला, इकडची दिशा आहे पूर्व, म्हणून हे जर दिशा पूर्व असले तर याचा पर्याय क्रमांक सहाचा येणार आहे दोन. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. यामध्ये गीता सुद्धा उजवीकडे वळलेली आहे, पण गीता उजवीकडे वळली तर इकडे तोंड होते, पण तिचे तोंडाच्या बाबतीत काहीही विचारलेले नाही. या ठिकाणी फक्त आपणास राधा कुठे वळली हेच विचारलेले आहे. राधाचे तोंड कोणत्या दिशेला आहे, त्यामुळे आपण राधालाच फक्त उजवीकडे वळवलेले आहे. आपण जर समोर तोंड करून असेल तर उजवा हात इकडं असणार आहे आणि डावा हात इकडं असणार आहे, त्यामुळे उजवीकडे वळवले म्हणजे ते पूर्वेकडे तिचं तोंड होणार आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या सातव्या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे पहा. गणेश हा वायव्यकडे तोंड करून उभा आहे. गणेश हा वायव्य, वायव्य दिशा कुठे आहे पहा, या ठिकाणी दाखवलेली आहे. वायव्यकडे म्हणजे या दिशेला काय आहे, गणेश तोंड वायव्यकडे तोंड करून उभा आहे. तो डावीकडे काटकोनातून वळला. तो कोणीकडे वळलाय तर डावीकडे. डावी दिशा, आज याचा जर तोंड वायव्यकडे असेल तर डाव्या दिशेकडे काटकोनाकडे, म्हणजे ज्यावेळेस काटकोनात वळला जातो त्यावेळेस उपदिशेकडून उपदिशेकडे त्याचं तोंड होतं. डावीकडे काटकोनातून वळला तर त्याचे तोंड कोणत्या दिशेला येईल? जर तो काटकोनात वळला असेल तर त्याचे तोंड हे नक्कीच नैऋत्य दिशेला असणार आहे आणि नैऋत्य दिशेला तोंड असल्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक आहे एक. जर तो पंचेचाळीस अंशात वळला असेल तर त्याचं तोंड पश्चिमेला झालं असतं आणि तो जर उजव्या उजवीकडे वळला असता तर तो ईशान्येकडे आला असता. हे सर्व आणि मागची दिशा त्याची आग्नेय असती. आपणास जे विचारले त्याचं उत्तर आहे, परंतु मी या ठिकाणी थोडे विश्लेषणही केलेले आहे. तर वायव्येकडे तोंड असेल आणि तो जर डाव्या बाजूला काटकोनात वळला तर काटकोनातील दिशा ही उपदिशेची उपदिशाच येते आणि मुख्य दिशेची काटकोनात वळला तर मुख्य दिशाच येते. मग तो डाव्या बाजूला वळला किंवा उजव्या बाजूला वळला तर मुख्य दिशेला मुख्य दिशाच असते काटकोनामध्ये. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या आठव्या प्रश्नात काय विचारले पहा. संकेत पूर्वेकडे तोंड करून उभा आहे. पहा या ठिकाणी पूर्व दिशा आपण वरची उत्तर दिशा घेतलेली आहे. पूर्वेकडे म्हणजे या बाजूला, इकडची पूर्व असणार आहे, इकडची पश्चिम, खालची दक्षिण आणि वरची उत्तर. या ठिकाणी कोण आहे तर संकेत.
संकेत आहे पूर्वेकडे तोंड करून उभा आहे. तो दोन वेळा डावीकडे काटकोनात वळला. दोन वेळा म्हणजे डावीकडे, इकडं तोंड असेल तर इकडे एकदा आणि इकडे एकदा, त्याचं तोंड झालं आता पश्चिमेला वळला आणि काही अंतर चालून गेला. तो काही अंतर या ठिकाणी पुढे पुढे गेला आहे, इथे अंतर काय दिलं नाही. नंतर काटकोनात उजवीकडे वळला. त्याचं तोंड जर इकडं असेल तर काटकोनात उजवीकडे वळला म्हणजे त्याचं तोंड आता वरच्या दिशेला म्हणजे उत्तर दिशेला झालेलं आहे. वळला तर त्याचे तोंड कोणत्या दिशेला असेल? त्याचे तोंड वरच्या दिशेला आहे म्हणजेच त्याचे तोंड हे आहे उत्तर दिशेला. आत्ताच सांगितलं उत्तर दिशेला, याचा पर्याय क्रमांक चार असणार आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नामध्ये काय विचारले आहे? अभिजित हा पूर्वेकडे तोंड करून उभा होता. अभिजित हा पूर्वेकडे, नेम आत्ताच्याच प्रमाणे वरची दिशा उत्तर घेतलेली आहे, इकडची पूर्व, इकडची पश्चिम आणि खालची दक्षिण. तर अभिजित हा पूर्वेकडे तोंड करून उभा आहे म्हणजे या बाजूला तो पूर्वेकडे कोण उभा आहे? अभिजित. अभिजित हा पूर्वेकडे तोंड करून उभा आहे. तर पहा, अभिजित हा पूर्वेकडे तोंड करून उभा होता. तो डावीकडे काटकोनात वळल्यास, डावीकडे म्हणजे इकडं तोंड करून असेल तर इकडं काटकोनात म्हणलंय म्हणजे त्याचं तोंड उत्तरेकडे वळल्यास त्याचा उजवा हात कोणत्या दिशेला असेल? तो जर काटकोनात इकडं डावीकडे वळला तर त्याचा उजवा हात या दिशेला असणार आहे आणि ही दिशा आहे पूर्व. ही दिशा कोणती आहे? पूर्व. म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे तीन. तर चला पुढचा प्रश्न पाहूयात. या दहाव्या प्रश्नामध्ये काय आहे? जय उगवत्या सूर्याकडे तोंड करून उभा आहे. हे हा हे पर फार महत्वाचे आहे. उगवत्या सूर्याकडे, उगवत्या सूर्याकडे म्हणजे त्याचं तोंड पूर्वेला आहे हे न सांगता या ठिकाणी सांगितले उगवत्या सूर्याकडे, म्हणजे उगवत्या सूर्याकडे म्हणजे पूर्वेला आणि मावळत्या सूर्याकडे म्हणजे पश्चिमेला, हे नेहमी लक्षात घ्यायचं. तोंड करून उभा आहे. तो सरळ रेषेत चार मीटर अंतर चालत गेल्यावर तो सरळ किती गेला तर चार मीटर, या ठिकाणी आहे चार मीटर चालत गेल्यावर प्रथम डावीकडे काटकोनात वळला. तो प्रथम कुठे वळला? इकडं जर तोंड असेल त्याचं तर तो डावीकडे म्हणलं तर या बाजूला उत्तर. आपण नेहमी लक्षात घ्यायचं, इकडं जर चालत गेलो तर आपला डावा हात इकडं आहे, डावीकडे काटकोनात वळला, तीन मीटर अंतर चालत गेल्यावर पुन्हा एकदा किती मीटर अंतर चालत गेला? हे अंतर आहे तीन मीटर. चालत गेल्यावर पुन्हा एकदा तो डावीकडे वळून दोन मीटर अंतर चालला. तो किती चाललेला आहे? दोन मीटर. हे आहे दोन मीटर, कारण हे चार घेतले म्हणून आपण इथे दोन घेतलेले आहे. गेल्यावर कुठं दोन मीटर अंतर चालला तर जय मूळ ठिकाणापासून कोणत्या दिशेला आहे? पहा, या ठिकाणी मूळ ठिकाण आहे. ही जर आपण आकृती व्यवस्थित केली तर इकडं लक्षात येईल. तर ही दिशा आहे उत्तर, ही दिशा आहे पूर्व आणि तो मध्येच येऊन थांबलेला आहे, कारण इथं दोन मीटर आहे म्हणजे याच्या उत्तर आणि पूर्वच्या मध्येच येऊन थांबलाय आणि मध्येच उत्तर आणि पूर्वच्या मध्येच जी दिशा आहे ती दिशा आहे ईशान्य. आपण यामध्ये पाहू शकता पूर्व आणि उत्तर यांच्यामध्ये जी दिशा आहे ती ईशान्य दिशा आहे. ही ईशान्य दिशा या ठिकाणी असणार आहे आणि तो या ठिकाणी थांबलेला आहे म्हणून याची दिशा येणार आहे ईशान्य आणि त्याचा पर्याय क्रमांक आहे दोन. नेहमीप्रमाणेच शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे, कारण हा घटक किती तुम्हाला समजला हे पाहण्यासाठी हा प्रश्न आहे. पहा, पूर्व व दक्षिण यांच्यामध्ये येणारी उपदिशा कोणती? तुम्हाला या ठिकाणी अ, ब, क, ड चार ऑप्शन दिलेले आहेत आणि त्याचे खरे पर्याय खाली आहेत, कारण अ, ब, क, ड हे कधीही पर्याय नसतात. तर त्यातील पर्याय पहा, एक काय आहे, फक्त ब आणि क योग्य, ब आणि क योग्य यात म्हटले, यात फक्त क योग्य, क योग्य, यात फक्त अ आणि ड योग्य, अ आणि ड योग्य, फक्त ब आणि ड योग्य, ब आणि ड योग्य या चौथ्या पर्यायात. यापैकी कोणता पर्याय येतो तो पर्याय क्रमांक आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.